ह्याच्या पलीकडं काही नाही. शेठ काय लोक बोलतात मंत्री असल्यामुळे आम्हाला काय थोडी बंधन आहेत, पण एक ना एक दिवस जय महाराष्ट्र करणार आम्ही, हे पण तुम्हाला सांगून टाकतो. हां, कारण काय तर प्रत्येक गोष्टीला लिमिट आहे, प्रत्येक गोष्टीला लिमिट आहे. सेठ परवा ते कुठेतरी बोलले की लोकसभेला भरत शेठनी काय केलं, म्हणजे आमचे आईवडील अत्यंत प्रामाणिक काम केलेलं आहे, म्हणजे राजकारणात नाही, कुटुंबामध्ये, शेतकरी कुटुंबामध्ये त्यांचा मुलगा आहे मी. रायगडच्या पुण्यभूमीतला मी मावळा आहे. बाळासाहेबांच्या मुशीत तयार झालेला एक शिवसैनिक आहे आणि दिघेसाहेब एकनाथ शिंदे साहेबांचा खंदा समर्थक म्हणून आम्ही काम करतोय. मी एकच सांगतो, जर आपण देवाला मानतो, मी आज ओपन चॅलेंज करतोय, तुमच्याकडे इथं धावीर महाराज आहे, माझ्याकडे वीरेश्वर महाराज आहे, दोन्ही एकच देव आहे. ह्या दोन्ही देवाच्या माथ्यावरचं पिंडीवरचं फूल उचलायचं. जर भरत शेठनी काही जर चुकीचं काम केलं असेल त्याचं प्रायश्चित भरत शेठ भोगल लोकसभेला, आणि जर आमदारकीला जर काय कोणी चुकीचं काम केलं असेल आमच्या ह्याच्याबद्दल तिघांच्याबद्दल, तर त्यांनी उचलायचं, ते भोगतील. माझा ज्या संपूर्ण माझ्या माता भगिनीच्या समोर आज आव्हान करतोय, म्हणजे आम्ही चुकीचं बोलणार नाही आणि चुकलो तर चार पावलं मागं सरकू, नमस्कार करू, पण जोपर्यंत चुकत नाही तोपर्यंत भरत शेठ कधी झुकत नाही, हा आमचा बाणा आहे, लक्षात ठेवा.